ठरलं तर मग या मालिकेला लवकरच 1000 एपिसोड पूर्ण होणार आहेत आणि मालिकेमध्ये असे भन्नाट ट्विस्ट येणार आहेत की तुम्ही पाहून थक्क व्हाल. मालिकेमध्ये अर्जुन आणि सायली डाव रचत रचत महिपतला अपघाताच्या ठिकाणापर्यंत घेऊन येतात आणि प्रतिमा अपघाताच्या वेळी ज्या अवस्थेत होती त्याच अवस्थेत तिला तिकडे पाठवतात. इकडे सायली आणि अर्जुन पुराव्यासाठी या सगळ्याची रेकॉर्डिंग करत असतात, तेव्हा महिपत प्रतिमाला पाहतो आणि म्हणतो की तुझा मृत्यू ह्याच जागी लिहिलेला आहे असं वाटतंय. गेल्या वेळी तुम्ही सगळे माझ्या हातून वाचलात आणि ते मध्या म्हातारं पण माझ्या हातून वाचलं. आता तुमच्या दोघांना संपवून मी हा खेळच इथे संपवून टाकतो. लगेच अर्जुन तिथे येतो. नंतर महिपत आणि अर्जुन मध्ये थोडी झटापट होते, पण अर्जुन प्रतिमाला वाचवतो. आता मालिकेमध्ये अजून एक ट्विस्ट येणार आहे. हा मालिकेचा हा 1000वा एपिसोड खूप आणि खूपच भारी असणार आहे. तर पहा, इकडे मधुभाऊला थोडी थोडी शुद्ध येत असते म्हणून डॉक्टर सायलीला फोन करून हॉस्पिटलमध्ये बोलावून घेतात. तेव्हा सायलीसोबत अर्जुन आणि प्रतिमा धावत धावत हॉस्पिटलमध्ये येतात. त्यावेळी मधुभाऊ सायलीला सांगतात की प्रतिमा आणि रविराज हेच तुझे खरे आई वडील आहेत आणि ती प्रिया तन्वी नसून ती बबली आहे. तेव्हा सायली तिथे खूप भावूक होते आणि प्रतिमाच्या गळ्याला पडून रडत असते. हे सगळं पाहून रविराज पण खूप भावूक होतो आणि हात जोडून मधुभाऊचे धन्यवाद करत असतो. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला हा एपिसोड पाहायला आवडेल का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि पाहत राहा ठरलं तर मग फक्त स्टार प्रवाहावर.